तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता या दिवशी जमा होणार. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, सबस्क्राईब करूनच जा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तरच तुमच्या मित्रांना व्हिडिओ पाठवा मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया. प्रधान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना वीसवा हप्ता अठरा जुलैपासून खात्यात जमा होणार. ई के वाय सी आणि ओळखपत्रे आवश्यक. देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या प्रधान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सूत्रांनुसार हा हप्ता अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जमा होण्याची शक्यता आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बिहार दौरा असल्यामुळे याच कार्यक्रमात हप्त्याची घोषणा होऊ शकते. वर्षाला मिळतात सहा हजार. या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना वर्षभरात सहा हजारची आर्थिक मदत दिली जाते. ती तीन समान हप्त्यात म्हणजे दोन दोन करून थेट बँक खात्यावर जमा केली जाते. या आधीचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जमा झाला होता. मात्र यंदाचा जून महिन्यात येणारा हप्ता तांत्रिक कारणामुळे जुलैपर्यंत पुढे ढकलण्यात आला आहे. ई के वाय सी अनिवार्य. योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. ई के वाय सी म्हणजे आपली ओळख ऑनलाईन पद्धतीने तपासली जाते. हे करण्यासाठी शेतकऱ्यांनी P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांक आणि मोबाईल नंबरद्वारे ओ टी पी टाकून प्रक्रिया करावी. जर हे शक्य नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन बायोमेट्रिक के वाय सी करता येते. शेतकरी ओळखपत्रही महत्त्वाचे. शेतकरी ओळखपत्र देखील या योजनेसाठी योजनेतील लाभासाठी आवश्यक आहे. यामध्ये शेतकऱ्याची माहिती, त्यांचे जमीन कागद आणि आधार त्यांची नोंद असते. जर तुमचे कार्ड जुने असेल किंवा माहिती चुकीची असेल तर ते कृषी कार्यालयात किंवा सी एस सी केंद्रात जाऊन अपडेट करणे गरजेचे आहे. लाभ मिळण्यासाठी काय काळजी घ्यावी? तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले असावे. तुमचा मोबाईल नंबर नोंदणीकृत असावा. जमिनीची कागदपत्रे योग्य आणि अद्ययावत असावीत. P M Kisan dot gov government dot in वर जाऊन लाभार्थी स्थिती तपासावी. यापैकी कोणतीही माहिती चुकीची असेल तर तुम्हाला हप्ता अडू शकतो. शेतकऱ्यांसाठी अन्य सुविधा. सरकारकडून पीएम किसान योजनेसोबत credit Kisan credit card K C C सुविधा दिली जाते. यामुळे शेतकऱ्यांना कमी व्याजदरात शेतीसाठी कर्ज घेता येते. त्यासाठी यासाठी तुम्ही बँक खात बँक बँकेत किंवा वेबसाईटवर फॉर्म भरू शकता. तसेच सरकारने शेतकऱ्यांसाठी किसान ई मित्र नावाचा चॅटबॉट सुरू केला आहे. या चॅटबॉटमुळे शेतकरी दहा भाषांमध्ये मार्गदर्शन मिळवू शकतात. अडचण असल्यास कुठे संपर्क करावा? जर कोणतीही अडचण असेल तर शेतकरी पीएम किसान हेल्पलाईन एक पाच पाच दोन एक सहा एक किंवा झिरो एक एक दोन चार तीन झिरो झिरो सहा झिरो सहा वर संपर्क करू शकतात. तसेच P M Kisan government dot in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी स्थिती पाहता येते. पुढील योजना आणि सुधारणा. ही योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आर्थिक आधार ठरली आहे. यामुळे सरकार वेळोवेळी सुधारणा करत आहे. डिजिटल त्रा डिजिटल तंत्रज्ञानामुळे या योजनेची पोहोच अधिक सुलभ आणि पारदर्शक झाली आहे. योग्य वेळेत नोंदणी व माहिती अपडेट करून घे घेतल्यास हप्ता वेळेवर मिळतो आणि शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन चांगले होते. तर मित्रांनो, तुम्ही हे बघितलंच असेल. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.